नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
आदिवासी समाज बांधवांचा विराट मोर्चाचे आयोजन. आदिवासी समाज बांधवांच्या वतीनं आदिवासी समाज बांधवांच्या विराट मोर्चाचं आयोजन. आदिवासी समाज बांधवांच्या वतीनं उमरखेड इथं आरक्षण बचाव, आरक्षण आमच्या हक्काचे, आमच्या आरक्षणामध्ये तसेच इतर कोणत्याही समाजाला आमच्या आरक्षणामध्ये घुसखोरी करू देऊ नये, विविध मागण्यांचं निवेदन देऊन आदिवासी समाज बांधवांच्या वतीनं विराट मोर्चाचं आयोजन करण्यात आले होते. आज दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रांगणामध्ये खेड्यापाड्यातून जंगली वस्तीतून येणारा आदिवासी समाज बांधव व महिला भगिनी हजारोंच्या संख्येने एकत्र जमल्या होत्या. त्यानंतर आराध्य दैवत बिरसा मुंडा चौक येथून मोर्चा काढण्यात आला. त्यानंतर प्रमुख मार्गाने उपविभागीय अधिकारी कार्यालय इथं मोर्चा धडकला व मोर्चाची सांगता करण्यात आली. यावेळी माजी आमदार उत्तमराव इंगळे तसेच रामराव इंगळे व इतर आदिवासी समाज बांधव यांनी व महिला भगिनींनी उपविभागीय अधिकारी यांनी आपल्या प्रमुख मागण्यांचं निवेदन देण्यात आले. यावेळी तरुण तरुणाई, अबालवृद्ध व महिला भगिनी मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या होत्या. जाणून घेऊया माजी आमदार उत्तमराव इंगळे यांची प्रतिक्रिया.
माध्यमातून उमरखेड महागाव तालुक्यातील सर्व आदिवासी बांधव आणि भगिनी आणि माझे सर्व मित्र, आज या ठिकाणी जो आदिवासीवर आदिवासीच्या आरक्षणावर गद्दा आणण्याचा जो प्रयत्न या ठिकाणी चालू आहे तो खऱ्या अर्थानं तो बरोबर नाही. आणि मूळ जे आदिवासी आहेत या महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस जाती आहेत आदिवासीच्या, त्यामध्ये उमरखेड विभागामध्ये आंध आणि भिल्ल, नायकडा, नायकडी अशा दोन जमाती या ठिकाणी राहतात. त्यामुळं या दोन जमातीवर या ठिकाणी जे आरक्षणाच्या बाबतीमध्ये जो अन्याय किंवा आदिवासीच्या आरक्षणामधून आरक्षण पाहिजे, मित्र या ठिकाणी आम्हाला एकच सांगायचं आहे की आम्हाला जे पंचेचाळीस जातीला जे सात टक्के आरक्षण आहे या आरक्षणामध्ये कोणालाही या ठिकाणी आदिवासीचं आरक्षण मिळू नये हा आमचा उद्देश आहे. त्याच्यावर जर कोणाच्या कोणाच्या हिशोबानं कोणी प्रयत्न करत असतील तर ते त्यांच्या हिशोबाने त्यांनी पाहावं, परंतु खरा जो आमच्या आम्हाला जो सात टक्के आरक्षण मिळालेला आहे यावर कुठल्या प्रकारचा कोणी आमच्यावर अन्याय करू नये या माध्यमातून आम्ही या ठिकाणी हा मोर्चा काढलेला आहे. आणि या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही आमच्यावर जर कोणी असं घुसण्याचा प्रयत्न करत असेल तर आम्ही सतत या ठिकाणी आम्ही अशा पद्धतीने विरोध करत राहू, एवढंच या प्रसंगी सांगतो.
बंजारा मागणी करायला.
बंजारा समाज आहे, आणखी दुसरे काही समाज आहेत, ते समाज सुद्धा आदिवासीमध्ये येण्याच्या प्रयत्नामध्ये प्रयत्न करत आहे. जे अं, हैदराबाद गॅजेट आहे, त्यामध्ये म- मराठवाड्यामध्ये जो मराठा समाज जो आहे, त्या ठिकाणी काही मराठा समाजामध्ये कुणबी सर्टिफिकेट मिळालेले आहेत, नोंदी मिळालेल्या आहेत, त्या नोंदीनुसार त्यांना ओबीसीचं आरक्षण मिळेल. परंतु तेलंगणामध्ये बंजारा समाज हा आदिवासीमध्ये आहे आणि त्या तेलंगणा गॅजेटमध्ये तसं असल्यामुळे त्या बंजारा समाजाचा प्रयत्न की महाराष्ट्रामध्ये सुद्धा आम्हाला त्या हैदराबाद गॅजेट लागू करावं, अशा पद्धतीनं ते प्रयत्न सुरू आहे. परंतु या ठिकाणी आम्ही आमच्या सात टक्के जे आरक्षण आहे, त्या आरक्षणामध्ये आम्ही कुणालाही घुसू देणार नाही.